विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती पंढरपूरचे वतीने पंधरा जूनपासून टोकन दर्शन प्रणालीची सुरुवात होत आहे. मंदिर समितीच्या संकेतस्थळावरून ऑनलाईन पद्धतीने हे बुकिंग आपणास करता येईल. भाविकांना सुलभ व जलद दर्शन होण्याच्या दृष्टीने विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती प्रयत्नशील आहे. विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती समितीच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिर dot O R G dot in या संकेतस्थळावर हे बुकिंग आपणास करता येईल. श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना सुलभ व जलद दर्शन देण्यासाठी टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस बेंगलोर यांचेकडून सेवाभावी तत्वावर टोकन दर्शन प्रणाली विकसित करून घेण्यात आली आहे. दरवर्षी वारकरी भाविकांची वाढती संख्या पाहता भविष्यात दर्शन रांग आणि भाविकांच्या सोयींचं योग्य व्यवस्थापनावर काम करणे आवश्यक आहे. या प्रणालीद्वारे भाविकांना आधीच दर्शनाची वेळ निश्चित करून दर्शनासाठी रांगेत न थांबता ठराविक वेळेत दर्शन हॉलच्या माध्यमातून मंदिरात प्रवेश करता येणार आहे. ही प्रणाली विशेषतः गर्दीच्या काळात गर्दीचे व्यवस्थापन ही प्रणाली विशेषतः गर्दीच्या काळात गर्दीचे व्यवस्थापन, भाविकांचा वेळ व श्रम वाचवण्यास मदत होण्यास प्रभावी ठरणार आहे.